नमस्कार. साप्ताहिक महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी श्वेता सोपारकर आपलं स्वागत करते. आता घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा. राज्य मंत्रिमंडळाच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. पाहूयात त्यातले प्रमुख मुद्दे.
पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर ते नाशिक जिल्ह्यातील भरवीर इथं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या मालवाहतूक मार्गिका प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. राज्यात स्टार्टअप उद्योग, गुंतवणूकदार यांच्यासाठी अधिक प्रभावी परिसंस्था तयार करण्याच्या उद्देशानं महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरण 2025ला मान्यता देण्यात आली. या धोरणाद्वारे मुख्यमंत्री महाफंड अंतर्गत 500 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद असून सुरुवातीच्या टप्प्यात 25,000 उद्योजकांना मार्गदर्शन आणि आर्थिक मदत दिली जाणार आहे. या धोरणामुळे राज्यात येत्या 5 वर्षात 1.25 लाख उद्योजक घडतील आणि 50,000 स्टार्टअप सुरू होतील असं शासनाचं नियोजन आहे. यात शहरी आणि ग्रामीण भागातल्या तसंच महिलांच्या आणि युवकांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअप्सना विशेष प्रोत्साहन दिलं जाणार आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत वॉर रूममध्ये झालेल्या बैठकीत राज्यातल्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचा आढावा घेतला. त्याविषयीचा हा वृत्तांत.
मुंबईत वॉर रूममध्ये मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या 30 प्रकल्पांचा आढावा घेत ते जलद गतीनं पूर्ण करण्याचे निर्देश दिले. या प्रकल्पांमध्ये MMR परिसरातल्या सर्व मेट्रो प्रकल्पांचा समावेश असून त्यांच्या पूर्णत्वाची तारीखही निश्चित करण्यात आली आहे. त्याशिवाय वरळी ते शिवडी इथं अटल सेतूला जोडणाऱ्या रस्त्याचं काम वर्षभरात पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले. ठाणे बोरिवली दुहेरी बोगदा प्रकल्प, गोरेगाव मुलुंड जोड रस्ता, दक्षिण मुंबईतल्या ऑरेंज गेट बोगदा प्रकल्प, किनारी मार्गाचे उर्वरित टप्पे अशा विविध वाहतूक प्रकल्पांचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. त्याशिवाय धारावी पुनर्विकास प्रकल्प आणि बीडीडी चाळींचा पुनर्विकास प्रकल्प यांचाही आढावा या बैठकीत घेण्यात आला. वरळी इथल्या बीडीडी चाळीतील रहिवाशांना लवकरच सदनिकांचं वाटप करण्यात येईल. यासह पुणे मेट्रो, पुण्यातला मुळा मुठा प्रकल्प, वाढवण बंदर, वाढवण विमानतळ, वर्धा रेल्वे, जालना नांदेड रेल्वे अशा प्रकल्पांचाही या बैठकीत आढावा घेण्यात आला. पायाभूत सुविधांचे प्रकल्प हाती घेतल्यानंतर वर्षानुवर्ष चालू राहण्याऐवजी ते 3 वर्षात पूर्ण व्हायला हवेत असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले.
मराठी चित्रपटांमधल्या गुणवत्तेची पारख आणि सांस्कृतिक वारशाचा गौरव करणारा हीरक महोत्सवी महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळा मंगळवारी मुंबईत संपन्न झाला. या सोहळ्यात विविध गुणवंतांचा सन्मान करण्यात आला.
मुंबईत झालेल्या पुरस्कार समारंभात अनुपम खेर यांना राज कपूर जीवन गौरव पुरस्कार तर अभिनेत्री काजोल यांना राज कपूर विशेष योगदान पुरस्कार प्रदान करण्यात आला. अभिनेते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर यांना चित्रपती व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. प्रसिद्ध गझल गायक भीमराव पांचाळे यांना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसंच अभिनेत्री मुक्ता बर्वे यांना व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यासाठी युनेस्कोमधले भारताचे स्थायी प्रतिनिधी राजदूत विशाल शर्मा यांना पहिला छत्रपती शिवाजी महाराज महावारसा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसंच महाराष्ट्रातल्या किल्ल्यांचा वारसा जपत नव्या पिढीला इतिहासाशी जोडणाऱ्या अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघालाही या पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
आणि आता या आठवड्यातल्या आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा धावता आढावा. कृष्णा नदीवरील अलमट्टी धरणाची उंची वाढवू नये यासाठी कर्नाटक सरकारला निर्देश द्यावेत अशी विनंती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांना विस्तृत पत्राद्वारे केली आहे. धरणाची उंची वाढवली तर राज्यातल्या सांगली, कोल्हापूर परिसराला पुराचा धोका असल्याचं मुख्यमंत्र्यांनी पत्रात लिहिलं आहे. मराठी सिनेमांना मल्टिप्लेक्समध्ये अतिरिक्त शोज मिळवून देण्याच्या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी शासन स्तरावर समिती स्थापन करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. राज्य शासन आणि टाटा समूह उद्योग यांच्या वतीनं रोहा इथं कौशल्यवर्धन केंद्र शिक्षणाचं नवं दालन उभारलं जाणार आहे. हा महत्वाकांक्षी प्रकल्प मे 2026 पर्यंत पूर्ण केला जाईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. आणि या होत्या गेल्या आठवड्याभरातल्या महाराष्ट्रातल्या ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. नमस्कार.